दादा माळी काय समीर बुवाच्या आवाजासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अंश शिंदे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. नाच म्हणून त्यांचा आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच ख्यातनाम गायक संगीतकार पंकज दादा कताळे यांचं आज गाणं रिलीज झालेलं आहे. साई समर्थ स्टुडिओ या स्टुडिओ तुम्ही नक्की भेट द्या आणि तिथं गाणं आलेलं आहे ते बघा, कारण पंकज दादाचे शब्द आणि राजेदादाचं मिक्सिंग अगदी आमच्या हृदयाला भिडतं दरवर्षी. ते एकदा जाऊन नक्की बघा, साई समर्थ स्टुडिओ या चॅनलवरती बघा. तसेच आमची चित्राबाईनी इथं आले, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुद्रा साईराज पिंपरे यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. विशाखा विशाल मेटकर यांच्याकडून हजार रुपयाचं पारितोषिक आले आहे. नाच मंडळाचे आभार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. रसिक हो, भरपूर वेळ झालेला आहे, बरोबर आहे ना? आता स्तवन सुद्धा झालेला आहे आणि गण सुद्धा झालेला आहे. तसेच नारायण मेटकर यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. आता आता तुम्ही जरा वायसुसह बसून घ्या खाली. आता जरा बुवा जरा काय गरम करायला पाहिजे का नाही? किती नाचाल तुम्ही? पण रसिक हो, आता विषय गवळणीचा, पण आजचा माझा जो काना आहे ना, लय प्रेमल लय प्रेमल आहे, पण त्या कान्याला शोभल असे आज गवळण देणार आहे. पण फक्त वरवर प्रेमल नाही, कुठं कुठं हाय भाजलेलं बुवा आहेत कुठं कुठं. ए किसना कुठं हाय, कुठं तिकडं आलाय का हो किसना माझा? नाही आला असल माग. आता बुवानी पण बुवानी पण बाहेर काढली नसल वही आणि पेन हो, कारण समीर बुवाची गवळण आहे, बुवाना माहिती आहे, बुवाना माहिती. पण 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 हा काना नुसता चोऱ्या माऱ्या करून करून आवाज ओके ना, चोऱ्या माऱ्या करून पोट भरायचा. आणि मग आम्ही यशोदा माईकडे तक्रार केली तर मग हा लबाड काना रुसून बसायचा. मग मला राधेला समजूत घालायला लागायची या कानाची की बाबा असा रुसू नको, फुगू नको. म्हणून काय म्हणायचं आहे जरा एकदा लक्षपूर्वक ऐका. म्हणून काय म्हणतो बघा, आ लाडक्या राधेला काना तू समजून घे, भेटण्याला ये मला तू कुंजवना, हिंदू नकोस काना तू त्या रानावना, आणि मी तुझीच राधा, तुझ सख्या माझा मन मोहना. म्हणून काय म्हणतोय बघा, दोन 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 ये प्यार तो है एक धोखा, इसीलिए मैंने दिल को रोका. गाणं तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. लोखंडे बुवा, जमल्यास माझ्या गवळणची कटिंग द्या बुवा, तुम्ही नामवंत शाहीर आहात. म्हणून ही राधा त्या कानाला काय सांगते बघा, काय झाला सांग माझा रे गुन्हा, का रुसलास माझ्यावरती सांगना. ही राधा म्हणते, कान्हा काय झाला सांग माझा रे गुन्हा, का रुसलास माझ्यावरती सांगना, मी तुझी राधिका तूच माझा मोहना, जडली प्रीत तुझ्यावर कान्हा. ओ अरे भेट मला कुंजवना रे मोहना, साध माझी तू ऐकना रे मोहना. काय झाला सांग माझा रे गुन्हा, का रुसलास माझ्यावरती सांगना. काय झाला सांग माझा रे गुन्हा, का रुसलास माझ्यावरती सांगना. मी तुझी राधिका तूच माझा मोहना, जडली प्रीत तुझ्यावर काना हो. भेट मला कुंजवना मनमोहना, साध माझी तू ऐकना रे मोहना, भेट मला कुंजवना रे मोहना, साध माझी तू ऐकना रे मोहना.
मला कुंजवना मनमोहना, साध माझी ऐकू रे मोहना, भेट मला कुंजवना मनमोहना, साध माझी तू ऐकना रे मोहना.
काय झाला सांग माझा रे गुन्हा, का रुसलास माझ्यावरती सांगना. मी तुझी राधिका, तूच माझा मोहना, जडली प्रीत तुझ्यावर काना हो.
मला कुंजवना मनमोहना, साध माझी तू ऐकना रे मोहना, भेट मला कुंजवना मनमोहना, साध माझी तू ऐकना मनमोहना.
तुझ्या भेटीसाठी मी आतुर झाले, तुला भेटण्या कुंजवनात आले.
भेटण्या
तुझ्या भक्तीमध्ये मी न्हावून गेले, तुझ्या वाटेला माझे लागले डोळे.
वाटेला माझे लागले डोळे, तुझ्या वाटेला माझे लागले डोळे.
अंत माझा तू पाहू नको, जीव आतुर झाला तुझ्यासाठी मोहना. अंत माझा तू पाहू नको, जीव आतुर झाला तुझ्यासाठी साजना. मी तुझी राधिका, तूच माझा मोहना, जडली प्रीत तुझ्यावर काना हो. भेट मला कुंजवना रे मोहना, साध माझी तू ऐकना रे मोहना.
भेट मला कुंजवना मनमोहना, साध माझी तू ऐकना रे मोहना, भेट मला कुंजवना मनमोहना, साध माझी तू ऐकना.
रे मोहना.
तुझे आणि माझे नाते जन्मोजन्मीचे, बंध जुळले सख्या तुझ्या माझ्या प्रीतीचे,
बंध जुळले सख्या तुझ्या माझ्या प्रीतीचे, बंध जुळले सख्या तुझ्या माझ्या प्रीतीचे.
सूर येती कानावर मधुर मुरलीचे, झाले अमर प्रेम राधा आणि कृष्णाचे,
झाले अमर प्रेम राधा आणि कृष्णाचे, झाले अमर प्रेम राधा आणि कृष्णाचे.
सोडून मज तू जाऊ नको ना, नजरे आड माझ्या होऊ नको ना, सोडून मज तू जाऊ नको ना, नजरे आड माझ्या होऊ नको ना. मी तुझी राधिका तूच माझा मोहना, धरली प्रीत तुझ्यावर काना. ओ भेट मला कुंजवना रे मोहना, प्रीत माझी तू ऐकना
रे मोहना, भेट मला कुंजवना, मन मोहना, साध माझी तू ऐकना रे मोहना, भेट मला कुंजवना, मन मोहना, साध माझी तू ऐकना रे मोहना.
काय झाला सांग माझा रे गुन्हा, का रुसलास माझ्यावरती सांगना. मी तुझी राधिका तूच माझा मोहना, धरली प्रीत तुझ्यावर काना. ओ
कुंजवना,
अरे भेट मला कुंजवना रे मोहना, साध माझी तू ऐकना रे मोहना. रसिक हो, बक्षीस आलेलं आहे. शाहीर वेदांत जाधव इथे उपस्थित आहेत, त्यांना शाहिरी मानाचा मुजरा. योगेश मेटकर, अस्मिता पारदले पारदे यांच्याकडून सहाशे रुपयाचा बक्षीस आलेला आहे. तसेच आकाश मेटकर, अनिल शिंदे यांच्याकडून गौरवण्यासाठी शंभर शंभर रुपयाचा पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. तसंच संतोष सावंत ॲडव्होकेट यांच्याकडून पाचशे रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आले आहे. नाथ मंडळ त्यांचा आभार आहे. तसेच समीक्षा मेटकर, प्रेक्षा मेटकर, प्रेक्षा बाईकर, साई बाईकर, अर्णव बाईकर, विनांत बाईकर, अर्णवी राणी, सानवी राणी यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक. सुशांत मेटकर, आकाश मेटकर यांच्याकडून प्रत्येकी पाचशे पाचशे रुपयाचं पारितोषिक आले आहे. नाथ मंडळ आभार आहे. रसिक हो, संदीप दादा तानाजी मेटकर यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचं पारितोषिक आले आहे. नाथ मंडळाचा आभार आहे. धन्यवाद. निहार निलेश मेटकर यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. बघा रसिक हो, आता शक्तितुऱ्यामध्ये जे आपण एकमेकाला प्रश्न विचारतो, बुवांना मी माझ्या प्रश्नाची प्रत दिलेली आहे, परंतु या माझ्या रसिकांच्या माहितीसाठी प्रश्न वाचून दाखवतो. ऋषी पूर्वजांचा आवडता देव, सुखकर्ता दुःखहर्ता व विघ्न निवारिता आणि दहा बहिणींचा पुत्र व त्या पुत्राचं नाव व दहा बहिणींची नावं सांगा बुवा. दीप, शंकर, पार्वती आणि गणपती सोडून सांगा बुवा. जर प्रश्नाचं उत्तर माहिती नसेल बुवा तो खोटं बोलू नका बुवा, नाहीतर समीर बुवाला बघा आता एवढीच काढली, अजून काढणार आहे बुवांची, दुसऱ्या बारीमध्ये हातभर बुवा तुमची काढली. पण या रंगामध्ये बुवा खोटं बोलू नका, ही विनंती तुम्हाला. धन्यवाद. रसिक हो, खेड तालुक्यातील नव्या नव्या दमाचे दमदार शाहीर योगेश मुकुंद आणि संदीप बुवा मोरे यांचा जुगलबंदीचा सामना येत्या सहा ऑगस्टला याच रंगमंचावरती आहे. त्या कार्यक्रमासाठी सुद्धा सर्वांनी यायचं आहे. तसेच रसिक हो, आमचे आमदार आमचे भाऊ इथे आलेले आहेत, त्यांच्यावर दोन शब्द झालेच पाहिजेत. बघा, भाऊंबद्दल एका वाक्यात वर्णन करायचं म्हणजे बघा, आम्ही आम्ही सर्व मुलं मुंबईच्या या जबाबदारी म्हणजे आपली कामाची जबाबदारी असते किंवा शिक्षणाची जबाबदारी असते, या कामानिमित्त आम्ही मुंबईला असतो. पण आमच्या मागे आमच्या म्हाताऱ्या आई वडिलांची काळजी घेणारे एक व्यक्तिमत्व म्हणजे आमचे भाऊ. बरोबर का ना संदीप दादा? कारण भाऊंना कधी पण हाक मारा, रात्री बारा एक नाही दोन नाही तीन नाही, कधी पण हाक मारा, भाऊ आमच्या सेवेसाठी हजर असतात. म्हणून लोखंडे बुवा थोडासा उशीर होतो पण भाऊसाठी हे गाणं झालंच पाहिजे. जास्त नाही होतं, एकच अंतरा बोलतो. म्हणून म्हणायचं काय बघा, ओ राजा राणीच्या जोडीला अजयदा ओके, भल्या मनाचे माणूस हे, बघा विषय, भल्या मनाचे माणूस हे संजय भाऊ दिलदार, भल्या मनाचे माणूस हे संजय भाऊ दिलदार, आमच्या हृदयात वसलेत हो, आमच्या हृदयात वसलेत हो, आमचे भाऊ आमदार, आमच्या हृदयात बसलेत हो, आमचे भाऊ आमदार,
आमचे भाऊ आमदार, आमच्या हृदयात वसले तो आमचे भाऊ आमदार.
भल्या मनाचे माणूस हे, भल्या मनाचे माणूस हे संजय भाऊ दिलदार, आमच्या हृदयात बसलेत हो,
आमचे भाऊ आमदार, आमच्या हृदयात वसले तो आमचे भाऊ आमदार.
तसेच रसिक हो सह्याद्री इलेव्हन यांच्याकडून पाचशे रुपयाच्या बहारदार पारितोषिक आलेलं आहे. कुंदन शिंदे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आले. उपदेश शेसरे आरती मेटकर, उपदेश शेसरे पाचशे, उपदेश शेसरे पाचशे, आरती मेटकर दोनशे, प्रेम मेटकर पाचशे, अभिजित मेटकर पाचशे. धन्यवाद या सर्वांना शाहिरी मानाचा मुद्रा. बघा आता सवण गण गवळण मी अगदी साधी सोपी गायली, त्यात काय वाद नाही. पण बुवा पद सुद्धा साधाच आहे, जर तुम्ही समजून घेतलात तर साधा. अशोक मेटकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बहारदार पारितोषिक आलेलं आहे. जर तुम्ही पद समजून घेतलात ना तर साधा बुवा, नाहीतर बुवा तुम्ही तुमच्या पद्धतीने बारी करता. मग माझ्या आता दुसरी बारी आहे बुवा, अशी सोलपडवून काढीन ना. आमच्या चिचघर गावामध्ये मोरसोडचा कातल आहे संदीप दादा आहे ना, त्या कातला बुवाचे सालपट सुकट टाकायची. बघा शेर काय म्हणतोय बघा दादा, दादा डायरेक्ट सुरुवात करतो बघा.
सोन्याची सर या लोखंडाला येणार नाही. बुवांचं आडनाव लोखंडे आहे म्हणून बोलत नाही. सोन्याचा भाव लय मोठा झालाय माहितीये ना. सोन्याची सर या लोखंडाला येणार नाही आणि कितीही घासला तरी या लोखंडाचा गंज जाणार नाही. किती केलेस प्रयत्न तरी माझी बरोबरी करू शकणार नाही. आणि या सभारणात बुवा आज मी माग सरणार नाही. म्हणून काय म्हणतो बघा, अहो रात्री या अंटीची जवा घंटी मी वाजवली. बघा बुवा विषय बघा, समजून घ्याल तर पटल तुम्हाला. किती सांगू बुवा तुला प्रेमाने, लय प्रेमान सांगितलं दादा. बघा आज ऐकून घे तू गप्प गुमान, वाटेला गेलास माझ्या जर बुवा, वाटेला गेलास अरे जर माझ्या जर बुवा तुला चेचून टाकीन. जरा ऐकू द्या पूर्ण. तुला चेचून टाकीन. अरे असा कसा तू नितीन. आता बुवाचं नाव नितीन आहे, नितीन, पण बुवा तुम्हाला बोलत नाही. आता नीती म्हणजे कशी, ह्या आमच्या रोहनची नीती, ह्या आमच्या अजयची नीती, माझी नीती, तशी सगळ्यांची नीती वेगळी असते का नाही? तसा बुवा विषय आहे. नाही तर इथे येऊन तुम्ही बोलाल बुवा मला बोला, बुवा मला बोला, बुवा तसं काय बोलत नाही. बघा, अरे किती सांगू बुवा तुला प्रेमानं, आज ऐकून घे तू गप्प गुमान. अरे वाटेला गेलास अरे माझ्या जर बुवा तुला चेचून टाकीन, तुला चेचून टाकीन. असा कसा तू नितीन, असा कसा तू नितीन, का लपलास बाईच्या भीतीन, असा कसा तू नितीन, लपलास बाईच्या भीतीन. आ, किती सांगू बुवा तुला प्रेमान, ऐकून घे तू गप्पा गुमान. वाटेला गेलास माझ्या जर बुवा तुला टाकीन चेचून. असा कसा तू नितीन, लपलास बाईच्या भीतीन.
असा कसा तू नितीन, लपलास बाईच्या भीतीन.
आ, गर्व बघायला झाला हो पार, नादाला लागला वाईचा दिन, नादाला लागला वाईचा दिन. गर्व बघायला झाला हो पार, नादाला लागला वाईचा दिन. गोष्ट तुम्हाला मी सांगतो गतीन, गोष्ट तुम्हाला मी सांगतो गतीन, लक्ष द्या तुम्ही जातीन, लक्ष द्या तुम्ही जातीन. असा कसा तुम्ही तीन, असा कसा तुम्ही तीन, लपलास बाईच्या भीतीन, असा कसा तुम्ही तीन, लपलास बाईच्या भीतीन. रसिक हो, मी माझी पहिली फेरी इथं समाप्त करतो, पण कुणी घरात जायचं नाही हा. दुसऱ्या बारीला अजून लई मजा आहे. आता बुवा बारी करतील ना त्यावरती मी दुसरी बारी करणार, पण बुवांना एक शब्द देतो तुम्हाला, बुवांना आज चांगलं स्वरूपात होणार. माझी पहिली फेरी इथं समाप्त करतोय आणि बुवांना त्यांच्या पहिल्या बारीसाठी शुभेच्छा देतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच संदीपदादा मेटकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं असं बहारदार पारितोषिक आले. नाथ मंडळाचा आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.